नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. आताच्या क्षणाची सर्वात मोठी आणि महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मंत्री तानाजी सावंत अखेर तोंडावर पडले, ठाकरेशी पंगा महागात पडला. काय आहे सविस्तर अपडेट मित्रांनो, जाणून घेऊया. राज्याच्या राजकारणात आताची महत्त्वाची बातमी, ठाकरेंशी नडला त्याचं राजकारण संपलं. परांडा भूमवाशी या मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे मंत्री तानाजी सावंत यांचं राजकारण संपुष्टात येणार. ठाकरेंच्या या शिलेदाराने राज्यात सर्वात जास्त एका मतदार मतदारसंघातून म्हणजेच त्यांच्या मतदारसंघातून हजारोची लीड घेतल्याने तानाजी सावंत यांचं अस्तित्व संपण्याच्या मार्गावर. नेमकं झालं काय ते आपण सविस्तर बघूया. ओमराजे निंबाळकर हे तेरा लाख तीस हजार मतांनी राज्यात प्रचंड मतांनी निवडून आले. त्यांनी पद्मश्री पाटील तानाजी सावंत हे मंत्री सावंत असताना सुद्धा त्यांना धक्का देत भूम परांडा वाशी या मतदारसंघातून तानाजी सावंत यांच्या नाकावर टिचून पंच्याऐंशी हजारपेक्षा मताचं मताधिक्य घेत त्यांनी भगवा फडकवला. आता तानाजी सावंत आमदारकीच्या वेळी तेहतीस हजार मतांनी फक्त जिंकले होते. आता राहुल भैया मोटे, ज्ञानेश्वर पाटील आणि ओमराजे निंबाळकर यांच्यासमोर तानाजी सावंत यांचे टिकाव लागू शकणार नाही. त्यामुळे आता तानाजी सावंत यांचं राजकारण या तालुक्यातून, जिल्ह्यातून व राजकारणातून, राज्याच्या राजकारणातून संपण्याची चिन्ह आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तानाजी सावंत यांचं राजकारण संपलं आहे का? तुमचं मत, तुमची कमेंट आम्हाला नक्की कळवा. चॅनलवर अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.